खूप छान असं आपलं सांबर तयार केलेलं आहे, पाहू शकता किती छान झाले. याच्यामध्ये आपण थोडीशी वरतून कोथिंबीर टाकून घेऊया, म्हणजे हे आपलं सांबर तयार झालेलं आहे. आणि सर्वांनी प्लीज पूर्ण रेसिपी पहा, खूप मोठी नाही आहे, अगदी छोटीच आहे. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे सांबर मसाला. तर त्यासाठी मी तर काय काय साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवत आहे. थोडंसं एक तमालपत्र घेतलंय, ही मोठी जी बेडगी मिरची असती ही घेतली फोडणीला, थोडासा गरम मसाला आणि लसूण घेतलाय आणि कढीपत्ता घेतलाय, कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटो. आणि हे जास्त घेतलंय कारण ह्याच्यापासून आपल्याला इथं चिकनचं फ्राय बनवायचं, त्यामुळे जास्त कट केलंय. पण थोडंसं आधी वरण करणार आहे, म्हणजे सांबर करणार आहे. ही पहा, ही डाळ आहे शिजवलेली मुगाची. आता इथं आपण तेल ठेवलंय गरम व्हायला, ह्याच्यात आपण जिरे मोहरीची फोडणी करून घेऊया. हे पाहू शकता, थोडंसं मोहरी टाकून घेते, सोबतच जिरं पण. हे छान तडतडलंय. आता हे जे कढीपत्त्याची फोडणी आहे ही टाकून घेते. कढीपत्ता पण टाकून घेतलाय. आता ह्याच्यामध्ये हे जे काय आहे गरम मसाला, तमालपत्र, लसूण हे पण टाकून घ्यायचं आपल्याला. हे पहा. आणि सांबर बनवण्यासाठी ह्याच्यामध्ये आता तुमच्याकडे जर शेवगा वगैरे असेल किंवा दुधी भोपळा असेल तर तुम्ही तो पण वापरू शकता, पण माझ्याकडे तो नाहीये, त्यामुळे मी फक्त याच्यात कांदा टोमॅटोच वापरणार आहे. थोडीशी हिंग पावडर टाकते, हिंग. इथे पहा, ह्याची आपली छान फोडणी झालेली आहे. आता एकदम मस्त असा तडका बसलेला आहे सांबरसाठी. आता ह्याच्यात थोडासा कांदा टाकते मी, हे पाहू शकता. आणि कांदा पण छान आहे, परतवून घेते थोडासा, थोडासा गोल्डन होईपर्यंत. कांदा पण छान आपला परतवून झालेला आहे, हे पाहू शकता. तर आता ह्याच्यामध्ये थोडेसे टमाटर टमाटर पण टाकले आपण. आणि ह्यातच हे कोकम आहे, दोन तीन कोकमचे तुकडे आहेत, हे पण टाकते मी. आणि आता ह्याच्यामध्ये एक छोटा चमचा लाल तिखट आहे, काय एक मिनिट, ह्यात एक छोटा चमचा लाल तिखट आहे आणि एक छोटा चमचा हळद आणि एक चमचा हे सांबर मसाला टाकलेला आहे. तर हे पण आपण ह्यात टाकून घेऊया आणि हे पण मिक्स करायचं ह्याच्यात, ह्या मसाल्यातच, पाहू शकता. आणि धुराने कॅमेऱ्याची क्वालिटी जाती थोडीशी मध्ये मध्ये.
आता ह्यातच कोथिंबीर पण ती पण टाकून घेते. आणि आता ही जी डाळ आहे ही टाकायची आपल्याला, ही शिजवून ठेवली होती मी, तर ही पण टाकून घेते. आणि एकदम घट्ट आहे. आता ह्यात थोडं पाणी टाकायचं आपल्याला. आता ह्यात अर्धा गडवा पाणी टाकते मी, पाहू शकता. तर मस्त असं आपलं हे सांबर तयार झालेलं आहे आणि ह्याला आपल्याला उकळून घ्यायचं आहे. मग हे सांबर तुम्ही भाताबरोबर, चपाती, भाकरी कशाबरोबर पण खाऊ शकता. खूप छान टेस्टी होते आणि अगदी सोपं आहे, झटपट बनवू शकता. डाळ जर शिजवली तुम्ही भातासाठी कुकरला वगैरे भाताबरोबर तर असं पटकन सांबार बनवू शकता. हे पहा, आता हे आपल्याला उकळून घ्यायचं आहे, म्हणजे हे सांबार आपलं तयार झालं. आणि प्लीज सर्वांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा रेसिपी आवडल्यास. आणि ह्याच्यामध्ये आता मी चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेते. आणि सांबर हे थोडं पातळच असायला हवं, म्हणजे जास्त घट्ट चांगलं नाही लागत. त्यामुळे मी ह्याच्यात अजून थोडंसं पाणी टाकलंय, हे पाहू शकता, हे असं आहे. आणि पातळ असेल तरच छान लागतं.